पी डब्ल्यू डी कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यासाठी अधीक्षक अभियंता रत्नागिरी यांच्याकडे लेखी परवानगी मागितली आहे. अधीक्षक अभियंता यांच्याकडे पाठवलेल्या पत्रामध्ये सर्वगोड यांनी म्हटलं आहे की वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाची गेली वर्षभर आणि नौसेना दिनी मालवण येथे झालेल्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेल्या हेलिपॅडच्या बांधकामाबाबत माजी आमदार परशुराम उपरकर हे वारंवार नाहक त्रास देत आहेत. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौसेना दिन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील समुद्रकिनारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील अन्य मंत्री तसेच महाराष्ट्र राज्यातील अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. त्यानिमित्तानं मालवण येथे कुंभारमाठ येथे शासकीय तंत्रनिकेतन नजीक तीन कॉन्क्रीट पृष्ठभागाची व दोन डांबरी पृष्ठभागाची आणि ओझर येथे तीन डांबरी पृष्ठभागाची हेलिपॅड अतिमहनीय व्यक्तींच्या आगमन निर्गमनासाठी पक्क्या स्वरूपाची बांधण्यात आली होती. तत्कालीन वरिष्ठ अधिकारी, पंतप्रधान यांचे सुरक्षा रक्षक, जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस यांनी दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन यासाठी करण्यात आले होते. यासाठी सक्षम स्तरावरून मान्यता प्राप्त करून घेण्याची कार्यवाही सुद्धा प्रचलित शासकीय धोरणानुसार करण्यात आली आहे. तथापि माजी आमदार परशुराम उपरकर हे सातत्याने सार्वजनिक बांधकाम विभाग आणि व्यक्तिशः माझ्याबद्दल चुकीची आणि गैरसमज करून देणारी माहिती प्रसार माध्यमांद्वारे गेली वर्षभर पसरवित आहेत. मागील सुमारे वर्षभरापासून माजी आमदार उपरकर यांच्याकडून कणकवली येथील कार्यकारी अभियंता कार्यालयास सुमारे साठहून अधिक माहिती अधिकार अधिनियम सन दोन हजार पाच अन्वये माहिती मागण्यासाठीचे अर्ज प्राप्त झाले आहेत. विशेष म्हणजे ज्या अर्जावर अगोदर माहिती देण्यात आलेली आहे त्या विषयाबाबत पुन्हा माहिती मागण्याचे अर्ज यामध्ये आहेत. वारंवार माहिती अधिकाराचा गैरवापर करून जिल्ह्यातील विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांना दुष्ट हेतू ठेवून नाहक मानसिक त्रास देणे आणि मनस्ताप होईल अशा प्रकारची या जिल्ह्यामध्ये नित्यनियमाने माहिती मागवणे असे प्रकार माजी आमदार उपरकर यांच्याकडून सातत्याने सुरू आहेत, असंही या लेखी पत्रामध्ये सर्वगोड यांनी नमूद केलं आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राजकोट येथे नौसेना विभागामार्फत उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळून पडल्यानंतर माजी आमदार परशुराम उपरकर हे सातत्याने सार्वजनिक बांधकाम विभाग आणि व्यक्तिशः माझ्यावर नाहक विविध चुकीचे निराधार मोघम आरोप करून या घटनेशी माझा थेट संबंध जोडून त्याला मला जबाबदार धरत आहेत. ही बाब अतिशय गंभीर आणि मनाला वेदना देणारी आहे. वास्तविक हा पुतळा आणि त्याखालील चबुतरा बांधकाम हे नौसेना विभागाकडून करण्यात आले आहे याची माहिती सर्व कागदपत्रांसह शासनाकडे आणि प्रसार माध्यमांकडे आहे. राजकोटवरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि चौथरा नौसेना विभागामार्फत झालेला आहे हे कागदोपत्री सिद्ध झालेले असतानाही केवळ माझी आणि सार्वजनिक बांधकाम खात्याची नाहक बदनामी माजी आमदार उपरकर हे प्रसारमाध्यमांसमोर दुष्ट हेतूने करत आहेत. सोबतच सातत्याने नवनवीन खोटी व चुकीची माहिती देत आहेत.
सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कामकाज सार्वजनिक बांधकाम मंडळाच्या अधिपत्याखाली चालत आहे. असे असताना मंत्री रवींद्र चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत पटवर्धन यांच्याशी माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नसताना केवळ आकसापोटी त्यांचे आणि माझे संबंध जाणीवपूर्वक जोडून राजकीय रंग देऊन समाजमान बिघडवत आहेत आणि शासनाची प्रतिमा मलिन करत आहेत, असेही सर्वगोड यांनी नमूद केले आहे. वास्तविक लोकप्रतिनिधी म्हणून जनहिताचे कामे जिल्ह्यात असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून करून घेऊन सामान्य जनतेला न्याय देणे आणि शासनाच्या विविध योजनांचा वापर करून अधिकाऱ्यांकडून जनहिताचे कामे करून घेणे अशा प्रकारची भूमिका न ठेवता माजी आमदार परशुराम उपरकर हे सातत्याने बदनामीकारक वाक्यरचना करून सार्वजनिक बांधकाम विभागाची आणि व्यक्तिशः माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात माझी व शासनाची प्रतिमा मलिन करत आहेत आणि जनमानस बिघडवण्याचा प्रकार होत असलेला दिसून येत आहे. तरी त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्यासाठी किंवा कायदेशीर गुन्हा दाखल करण्यासाठी मला रितसर परवानगी मिळण्यास विनंती आहे, अशा प्रकारचा अर्ज कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी दिलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच वरील कारणांसाठी माजी आमदारांवर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यासाठी मागितलेल्या परवानगीमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे.